जय श्रीराम राहुल शेठ.
जय श्रीराम, जय शिवराय.
<clears throat> मित्रांनो, आज आपण रुद्र डेअरी फार्म वाळकी, तालुका नगर, राहुल शेठ भुसळे यांच्या फार्मवर आलो आहोत.
बोला.
आणि राहुल शेठ भुसळे यांच्या फार्मवर गिर गायची संख्या मित्रांनो आठवड्याला कमीत कमी तीस चाळीस गिर गाय यांच्याकडे उपलब्ध असते. त्याचबद्दल मित्रांनो आज थोडीशी माहिती त्यांच्याकडून जास्त जाणून घेऊ. राहुल शेठ, आजचे खरेदीचे दर कसे राहतील आणि सध्याच्या परिस्थिती कशी आहे खरेदी विक्रीची?
हा, खरेदी आता थोडस पाऊस पडल्यामुळे थोडासा फरक आहे, थोडं दोन पाच हजार रुपयाचा फरक पडलाय.
कमी झालाय का वाढलाय?
नाही, वाढलाय, कमी कसं होईल?
वाढलाय. हा मित्रांनो, सध्या पाऊस पडल्यामुळे कसं या जनावरांची खरेदीला थोडीशी अडचण येते, त्यामुळे रेट सुद्धा थोडेसे वाढलेले आहेत.
हो
आणि गाया खरेदी करणाऱ्या लोकांना गाय कमी मिळाली नंतर त्याचे रेट सुद्धा वाढलेले असतात, थोडक्यात असंच म्हणायचे.
हो हो.
पण सध्या काय दरांनी आपल्याकडे सुरुवात?
आपल्याकडे आज पस्तीस पासून ते सत्तर हजार पर्यंत आहेत गाई सगळ्या.
तर तुमच्याकडे प्रत्येक आठवड्याला पस्तीस हजारापासून सुरुवात असतेच, फक्त
हो हो. आपण जे घरगुती म, ज्यांना जास्त दुधाची अपेक्षा नाही, ज्यांना बारीक पोटाची गाय पाहिजे, त्यांच्यासाठी आपण पस्तीस चाळीस पंचेचाळीस पर्यंत गाय उपलब्ध करून देतो.
एक दोन एक दोन गाय ठेवताय.
हो.
मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीच्या गिर गाय खरेदी करायच्या असेल तर प्रत्येक गायचा दर आपण जाणून घेऊ. राहुल शेठ यांच्याकडे आज जवळजवळ किती गाय टोटल?
अठरा गाई सगळ्या.
अठरा गायी आहे. तर आपण प्रत्येक गायची किंमत जाणून घेऊ. राहुल शेठ, एक नंबरची गाय काय आहे खरेदीचा दर आणि ट्रान्सपोर्टेशनचं कसं होईल?
हो हो, आपल्याकडे ट्रान्सपोर्टेशनची अशी व्यवस्था आहे की आपण अ, अ, ज्या भागातून समजा बुक केली, व्हिडिओवर जरी गाय घेतली, जिकडून बुक केली तिकडनं आपण ट्रान्सपोर्टची व्यवस्था करून देतो.
हम्म.
आणि प्लस पैशाचं पेमेंट त्यांच्या इच्छेनुसार दोन हजार, पाच हजार, दहा हजार काय ॲडव्हान्स टाकायचं टाकायचं.
हम्म.
त्याच्यानंतर त्यांच्या घरी पोच झाल्यानंतर गाय सगळे दूध काढायचं, सगळं त्यांच्या त्यांना काय चेक करायचं ते चेक करून अ, बाकीचे पैसे गाडीवाल्या जवळ देऊन टाकायचे.
द्यायचे.
या.
काही लोक काय करतात, गाय घेऊन जातात आणि गाय घरी चेक करत नाही, दोन दिवसांनी फोन करतात की या
हो हो. ते चुकीचं आहे साहेब. आपण एवढं त्यांना आपण सवलत दिली समजा, अशी तर सवलत कोणी देत नाही.
हा
इथे येऊन चेक करून घ्यायची बोली, आपण त्यांच्या घरी पण चेक करायची बोली देतो, तरी पण समजा त्यांनी चेक नाही केलं तर त्यांची ती चुकी आहे.
घेऊन जायचे, बरोबर. काही लोक चुकून करत नाही, नंतर फोन करतात.
हो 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 हो
एक दोघांची अशी घटना घडली, त्यांनी मला फोन केला. आता मी तर सरळ सांगतो, मी काय तुमच्या व्यवहारात नाहीये, तुमची जबाबदारी घेऊ शकतो कशाची, मला कॉल केल्यानंतर तुमची जबाबदारी मी घेऊ शकतो.
हो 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 हो. सडबा मुका अंगपडीची गॅरंटी पूर्ण आहे.
काय झालं तर बरोबर, पण तुमच्या घरी गाय येतील, तुम्ही धाराच काढत नाही.
आता दुसरा कालचा विषय असा आहे, पनवेलला गाई दिली, एकदम नवीन मुलगा इथं येऊन गाय नेल्या, दोन टाइम दूध काढून नेलं आणि त्याच्या घरी गेल्यानंतर ते सगळं नवीन असल्यामुळे त्याला काय दूध काढायला जमाना आणि ते आमच्या नावाने ओरडायला लागलं की तुम्हाला असं नाही तसं नाही.
हा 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 जमाना. मग तुम्ही काय माणूस पाठवला हा मित्रांनो,
नवीन नवीन माणसाचं काम नाही, ज्याला गाईत अनुभव आहे त्याने त्याने गाईचं सगळं अं, दोन दिवस दूधच नाही काढलं वेल्यानंतर.
हा वेर.
गाईच्या चारी साडाला मस्टर्ड झाली. आता ते मस्टर्डीला आपण पुढच्या आजाराला गॅरंटी नाही.
अरे बाप, नाही जबाबदार, आपण फक्त सडाच.
जे जे गाईचा प्रॉब्लेम आहे ते समजा शेतकऱ्याला पण समजलं पाहिजे.
हा मित्रांनो, अशा काही घटना घडतात, त्यामुळे स्वतःची काळजी घ्या.
हो.
आणि खरेदी केल्यानंतर मित्रांनो जनावराचा अनुभव असेल तर त्यांनी शक्यतो डोकं लावा आणि जर अनुभव नसेल तर एखादी गाय घेऊन जा, त्याचा अभ्यास करा, त्यानंतर तुम्ही दोन गाय घ्या, तीन गाय घ्या, दहा गाय घ्या.
हो. हो. अभ्यास करा मग. हो.
पण ज्याला अभ्यासच नाही, गाय घेऊन गेलाय, धारच काढली नाही,
आपली आपली काय कोणाला बळजबरी नसते, एक न्या, दोन न्या, तीन न्या.
हा
पण ज्याला अनुभव आहे त्या माणसाने दोन चार पाच न्यावा.
शक्यतो गोठ्यावर आलं पाहिजे,
ज्याला अनुभव नाही त्यांनी एक पासून सुरुवात करावी.
सुरुवात करायची.
हो.
मग एक गाय घेतली छोट्या मापाची, कमी बजेट मधली गाय घेतली,
हो, त्याच्यात थोडंसं त्याला अभ्यास घेतला, त्याच्यानंतर दुसरी तिसरी असं काय जे नंतर काय हो अडचण येत नाही.
प्रॉब्लेम होत नाहीत ना बाकीचे. आज किती गाय, किती हजाराची गाय नेलते त्यांनी?
आपण कि त्यांनी एक लाख रुपयाची गाय नेल्या दोन. हो, इथं ज- दोन टायमाला दहा अकरा लिटर दोन्ही पण पिळून नेलं, दहा अकरा दहा.
दोन गाय नेल्या, तर त्यांनी पिळून नेलत्या. पाहताय मित्रांनो, असे काही प्रॉब्लेम असतात, अनुभव नसल्यानंतर प्रॉब्लेम तयार होतात, त्यामुळे काळजी घेत जा.
हो.
आणि राहुल शेठ, एक नंबरच्या गायचं काय होईल?
एक नंबरची गायची आपण साठ हजार सांगतोय.
हम्म
अं, एकावन्न हजार रुपये फायनल व्यवहार करू.
एकावन्न हजार.
तर कोणी येऊन अं, नऊ दहा लिटर दुधाची गॅरंटी दिली, इथे येऊन दोन टायमाची पिळून घेऊन जायची.
हा चालतं.
हो.
राहुल शेठ, ही गाय नेली आणि दोन तीन महिने दूध पिळलं तर हिटवर आले, कितव्या महिन्यात हिटवर येते गाई?
हो. हां. गाय तशी एक अं, जनल्यानंतर एकवीस दिवसानंतर हिटवर येते साधारण, पण अं, कमीत कमी दोन तीन महिन्यांनी लावली पाहिजे.
हा, कितव्या महिन्यात लावली पाहिजे? मित्रांनो, गाय नेली तुम्ही आणि दोन तीन महिन्यात जर लावली तर गाईच्या गाप जाण्याला प्रॉब्लेम येत नाही.
हो हो हो.
दुसरी गोष्ट, दुधाचं प्रमाण संतुलित राहतं.
तो पण पिशवी साफ होऊन जाते, सगळं क्लिअर होतं, त्याच्यामुळं म- गाब जायला अडचण येत नाही.
हा, नाही बऱ्याच लोकांचे कमेंट असतात की गाय गाप जायला प्रॉब्लेम देतात असं. राहुल शेट्टी, दोन नंबरच्या गायचं काय सांगितलं?
दोन नंबरची गाय आहेत, अं, दुसऱ्यांदा खाली व्हायला.
हम्म
ती दुधाची कॅपॅसिटी तेरा चौदा लिटर आहे. आपण याचे ऐंशी हजार सांगतो, पण फायनली एकाहत्तर हजार रुपयाचा व्यवहार करू. प्युअर गिअरमध्ये सडप आरंभी सगळं जे झाले त्याचं आपल्याकडे सडमुखी अंगपडीची आपण अं, गायीची खात्री देतो पूर्णतः शंभर टक्के.
एकाहत्तर. हा राहुल शेठ, हे गिर गायचं असं यांना आजार कमी असतो, जर आजारी पडले तर त्यांच्यावर काय उपचार वगैरे करावा लागतो साधारण?
हो, आजार कमी. हा. उपचार जास्त डॉक्टरचं इलाज न करता आपले जे आयुर्वेदिक उपचार आहे, समजा कॅल्शियम डाऊन झालं, एखाद्या साडातून लाल रक्त यायला लागलं तर तिला गुळ चारणं किंवा अजून दुसरं म- खुराकात बदल करणं, हे चाऱ्यात बदल करणं.
हा हा मग कॅल्शियम उतारल्यानंतर ते प्रॉब्लेम होतात, त्यामुळे काळजी पण घेतली पाहिजे.
हो हो. आणि सुका चारा जनावराला जास्त देणं म्हणजे आजार पडत नाही, पोट बिघडत नाही किंवा अं, बाकीचे काही प्रॉब्लेम वाढत नाही.
चालेल. दोन नंबर गायचे काय सांगितले फायनल?
हो. अं, एकाहत्तर हजार रुपये फायनल द्यायचे, ऐंशी सांगतोय पण एकाहत्तर हजार रुपये फायनल द्यायचे.
एकाहत्तर हजार. पाहता मित्रांनो, तुम्हाला एकाहत्तर हजार दोन नंबरची गाय आहे. तीन नंबरची गाय राहुल शेठ?
ही गाय अं, जनलेली आहे, तिसऱ्यांदा खाली झाली आहे, खाली कारवड आहे.
हा
आत्ता हिला आठ नऊ दिवस झाले, आत्ता दहा लिटर हिला दूध कंप्लीट चालू आहे. दोन टाइम, तीन टाइम, चार टाइम कोणी येऊन पिळून घेऊ शकतो, घेऊन जाऊ शकतो.
चालू आहे. मित्रांनो, तीन नंबरची गाय आहे, फायनल काय होईल?
अं, चाळीस हजार रुपये द्यायचे आपलं फायनल.
चाळीस हजार रुपये.
खाली कारवड आहे तिला.
तर पाहता मित्रांनो, चाळीस हजार तुम्हाला मीडियम रेंजमध्ये गाय उपलब्ध आहे आणि शेतकऱ्यांसाठी खूप कमी बजेटमध्ये कालवड जरी कालवड जरी घ्यायची म्हणलं आपण तरी तीस हजाराच्या आतमध्ये उपलब्ध होत नाही.
बरोबर. ताजी वेल्ली आहे. ताजी वेल्ली आहे सगळं.
आणि ही ताजी वेलेली गाय आहे राहुल शेठ, चार नंबरची.
रात्री वेली खाली जार बीर सगळं कंप्लीट पडलं हिचं.
हा
हिला खाली कारवड आहे. आपण अं, ही गाय दिलेली आहे. ही गाय आपण अठ्ठेचाळीस हजार रुपयाला सेल केलेली.
राहुल शेठ, जार जर नाही पडला तर काय करावं लागतं आपल्याला उपचार त्याला?
जार नाही पडला तर डॉक्टरकडून ट्रीटमेंट केलेली चांगली.
चांगली राहते.
तर समजा म गाय जारासाठी गाय जनली ना, एक अर्धा एक तासात तिला लवंगा अं, चारणं अं, शेतकऱ्यांनी किंवा गुळ पाणी पाजणं पाजलं तर व- जार पडायला अडचण येत नाही.
हा खूप महत्वाचं आहे. हा, म्हणजे काही असे छोटे छोटे उपचार आहेत ते तुमच्या मार्फत येऊ शकतात, शेतकऱ्यांना उपलब्ध होऊ शकतात.
हो. ते. हो. हो.
ही वेलेली गाय आहे, ते वासराकडे गेल्यानंतर मा गाय धावती.
ही वेलेली आहे खाली. हो. हो वासर.
तर राहुल शेट्टी, पाच नंबरची गाय आहे, काय सांगितलं हिचं?
तिला खाली कारवड आहे. आ, हिचे आपण अं, साठ हजार सांगतो, एकावन्न हजार रुपये फायनल व्यवहार करू.
एकावन्न हजारात फायनल यावर होईल. पाहताय मित्रांनो, पाच नंबरची गाय आहे, दहा लिटर दूध आहे.
हिला पण दहा लिटर दूध आहे.
राहुल शेठ, ह्या गाय अं, काय होतं, दूध देणाऱ्या गायीला मस्टर्डचे प्रॉब्लेम असतात.
हो. ते काय होतं, शेतकरी अं, अभ्यासू जर असला समजा तर दुधात अं, म्हणजे दूध काढताना सडात अजिबात थोडं पण दूध ठेवायचं नाही, पूर्ण खरडून दुधाला बसल्यानंतर दूध काढायचं.
हा, तर ते हा.
त्याच्यानंतर दूध काढायचं झाल्यानंतर सड वासरू पाजल्यानंतर सड सगळं धुणं म- महत्वाचं राहतं. त्याच्यानंतर मस्टर्ड होत नाही.
पाहताय मित्रांनो, मस्टर्डी होण्याचे कारण सुद्धा राहुल शेठ यांनी सांगितले. राहुल सर, दूध ह्या गायचं पूर्ण काढलं तर ते वासराला गाय सोडत असते असं म्हणणं आहे तुमचं.
हम्म. हो. हो. वास सोडत असते. वासरू पाजायचं, वासरू पाजा झाल्यानंतर गाईचे सड धुवून टाकणे आणि वासरू बांधून टाकणे.
मित्रांनो, गाय पिळताना पूर्णतः पिळून घ्यायचे, दूध शिल्लक ठेवायचं नाही. दूध शिल्लक ठेवलं की मस्टडी होणार.
हो, शिल्लक नाही ठेवायचं. हो. आणि त्याच्यानंतर चिखलात बांधायचं नाही, चिखलात जर असते तर थोडं प्रॉब्लेम येतो.
आणि सड व्यवस्थित हा दूध काढल्यानंतर त्याला बसून द्यायचं ना दहा वीस मिनिटं तरी साधारण सड हे होतं.
हो. हो.
किती नंबर? सहा नंबरची गाय आहे.
सहा नंबर.
काय सांगितलं
अं, हिचे आपण पंचावन्न सांगतोय, अठ्ठेचाळीस हजार रुपये फायनल व्यवहार करू. कुणी येऊन नऊ दहा लिटर पिळून घेऊन जायचं तिला.
मित्रांनो? तुम्हाला अठ्ठेचाळीस हजारात ही गाय उपलब्ध होऊन जाईल. वेलेली गाय आहे. आणि राहुल शेठ, ही वेळेला आलेली गाय आहे, वेलेली का?
नाही नाही वेलेली आहे पण. शुभम,
काय हिच्या खाली राहुल शेठ?
शुभम, ही दुसऱ्यांदा खाली झालेली साहेब, काबऱ्या गिरमध्ये, प्युअर गिरमध्ये.
हम्म,
ही काय आपण सेल केलेली, आपण पंचावन्न हजार रुपयाला ही काय दिलेली आहे. आज संध्याकाळी हो विक्री झालेली, आज संध्याकाळी भरून जाईल.
विक्री झाली. मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय स्क्रीनवर, कॉन्टॅक्ट करा आणि ही गाय खरेदी करा. आठ नंबरची गाय आहे, काय सांगितलं?
ही दुसऱ्यांदा खाली आलाय साहेब, एकदम प्युअर गिरमध्ये.
हा,
पण सांगायला साठ पंचावन्न सांगतो, फायनल चाळीस हजार रुपये द्यायचे आपल्याला प्युअर गिरमध्ये.
पाहता मित्रांनो, कालवडीच्या भावात तुम्हाला गाय उपलब्ध आहे यायला आलेली डायरेक्ट
हो. एकदम सड पारंबे दाखवून घ्या, एकदम सड पारंबे सगळं, सडात फाटा, सडात अंतर सगळं सारखं आहे.
झाली ना.
हो.
राहुल शेठ, ही नऊ नंबरची गाय आहे, काय सांगितलं हिचं?
अं, ही दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे. एक आठ नऊ दहा लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे.
हा,
आपण पंचावन्न हजार सांगतो, पन्नास हजार रुपये फायनल व्यवहार करू हिचा.
असं आहे का?
हो.
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. ही नऊ नंबरची गाय आहे, फायनल किंमत पण सांगितलेली आहे. दुधाची काय क्षमता राहील?
अं, नऊ दहा लिटर दूध देईल दोन टायमाचं वासरू.
शेठ, ही दहा नंबरची गाय आहे, काय होईल हिचं?
हो. ही खाली झाली, हिला दहा लिटर दूध आहे. ही पण आपण सेल केलेली आहे.
सेल केलेली का?
हो, आपल्याकडे ज्या गायी आहेत त्यात आपण चार गायी सेल केलेल्या आहेत, बाकीच्या गायी बाकी आहेत.
काय किंमत सांगितली?
हे दहा लिटर दूध आहे, हिला पन्नास हजार रुपये आपण फायनल दिली. हो.
सेल दिली का? हा, चालतं.
हिला पण खाली कारवड आहे.
राहुल शेठ, ही अकरा नंबरची गाय
ही अकरा नंबरची पण गाय सेल झाली. हे चार गाय, ही एक गाय.
कशी झाली सेल ही?
अं, ही एकावन्न हजार रुपये दिली ही पण.
एकावन्न हजाराला दिली का?
हो.
पाहता मित्रांनो गायची क्वालिटी.
दहा लिटर दूध कॅपॅसिटी आहे, कॉन्क्रेस क्रॉस मध्ये आहे. तिला पण खाली कोंड आहे तिला.
हा, ही अकरा नंबरची गाय.
अं, ही खाली झालेली आहे. हिला आता चार चार आठ आठ लिटर दूध चालू आहे. हिला पण खाली कारवड आहे. हिचे आपण अं, पन्नास हजार सांगतो, पंचेचाळीस हजार रुपये फायनल व्यवहार करू.
मित्रांनो, कालवडीच्या बजेटमध्ये गाई उपलब्ध आहेत आज तुम्हाला. सध्या बाजारात कालवडच तीस पस्तीस हजाराला विकत आहे, पण गायचे रेट सुद्धा त्यांनी त्याच दरात लावलेले आहेत. राहुल शेठ, या गायचं काय सांगितलं?
ही काय ति- तिसऱ्यांदा खाली झाली साहेब गाय.
काय?
हिला आता कोणी येऊन चार चार लिटर पिळून घेऊन जायचे. आप हो, आठ लिटरची गॅरंटी.
आठ लिटरची गॅरंटी.
आपण पस्तीस हजार रुपये फायनल देऊ.
पाहताय मित्रांनो, सगळ्यात कमी बजेटमध्ये गाय उपलब्ध आहे पस्तीस हजारात.
हो.
आपले गावरान देशी गाईसारखी गाय आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशी गीर गाय खरेदी करू शकता.
हा.
राहुल शेठ, काय सांगितलं याचं?
हे अं, ह्या गायचे आपण अं, पन्नास हजार सांगतो, पंचेचाळीस हजार रुपये फायनल व्यवहार करायचा. दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे. पहिले हाताला आठ लिटर दूध दिले, आता नऊ दहा लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे.
हा, चालेल. मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता.
अजून एक पंधरा दिवस बाकी आहे तिला, पंधरा सोळा दिवस घेईल.
पंधरा दिवस बाकी आहेत ना? क्षमता काय राहील म्हणले?
<clears throat> दुधाची क्षमता नऊ दहा लिटर या यातून द्यायला पाहिजे. पहिले हाताला आठ लिटर दूध दिलेलं आहे.
मित्रांनो, खाई ही गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा.
आणि प्युअर गिरमध्ये क्रॉस बीस नाही आहे.
आणि गिर पाहताय.